राष्ट्रवादी काँग्रेस खंदे समर्थक व कैलासवासी बाळासाहेब वाघमोडे कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष ओंकार भैया पाटोळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अण्णा ग्रुप, वाघमोडे नगर, कुपवाड. बाउन्सर ही एक खूप मोठी समस्या सांगली जिल्ह्याला कधीतरी घातक ठरणार. बाउन्सरची उत्पत्ती भयानक घातक. कुपवाड शहरातही आणि सांगली जिल्ह्यात बाउन्सरचं वादळ उठलं आहे. आजकाल बडे बडे नेते, आमदार, खासदार आणि तुटके मोडके गल्लीबोळातील नेते जे उदयास येत आहेत, त्यांनी हे बाउन्सरचा आधार घेतला आहे. आजकाल बाउन्सर सांभाळणं म्हणजे एक फॅशन झालंय, पण यातून किती अपराधित आणि अन्यायकारक घटना घडत आहेत यावर वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. केवळ आपला रुबाब दाखवून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आपली धास्ती निर्माण व्हावी यासाठीच हा बाउन्सरचा उपयोग होत चालला आहे. यातून काही लेडीज बाउन्सरचा उपयोग करत आहेत आणि आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी या बाउन्सर उपयोग करत आहेत. यात काही महिला पत्रकारही सामील आहेत हे सांगणे न लगे. एकूणच पैशाच्या जोरावर हा चाललेला गोरखधंदा कधी बंद होणार? जे लोक बाउन्सर सांभाळत आहेत त्यांचे इन्कम सोर्स काय आणि कुठून इतका अमाप पैसा येतो हे पण वळीचं जाणणं गरजेचं आहे. बाउन्सरचं काय, त्यांचा रोजचा खर्च निघत आहे, रोज मटणावर ताव मारायला मिळेल तर थोडेफार झिंगायचं, हाच त्यांचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. आणि आपला नेता जो कोणी असेल तो त्याला व्यवस्थित घरी नेऊन सोडायचं. एकूणच हा चाललेला व्यापाऱ्यांनी होणारे दुर्लक्ष हे काळजी करणारं आणि समाजाला घातक ठरणारी बाब आहे. त्यामुळे जे जे लोक बाउन्सर सांभाळतात खरोखरच ते लोक भित्री आहेत का? ज्याला कर नाही त्याला डर कशाला, हा एक संशोधनाचा विषय आहे. दिव्याखाली अंधार असाच काहीसा प्रकार दिसतोय. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील जे जे नेते मंडळी बाउन्सर सांभाळत आहेत त्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे.